नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gadakh Patil Agro Farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवसापासून आर टी ई प्रवेश दोन हजार पंचवीस सव्वीस हे चालू झालेले आहेत. तर काय आहे आर टी ई प्रवेश आणि कशा प्रकारे त्याचा लाभ सर्वसामान्य जनतेला घेता येईल याविषयीची माहिती आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या माहितीसाठी नक्कीच आपला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या नवीन योजनांच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवतील. तर मित्रांनो, आर टी ई प्रवेश दोन हजार पंचवीस सव्वीस या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील बालकांना या योजनेअंतर्गत प्रवेश दिला जात असतो शाळांसाठी शाळांमध्ये. तर या योजनेअंतर्गत इयत्ता पहिलीपासून ते आठवीपर्यंत शिक्षण मोफत दिले जातं. तर यामध्ये कोणकोणत्या शाळा असतात? तर अनुदानित शाळा किंवा व विना अनुदानित शाळा म्हणजे इंग्लिश मीडियम स्कूल जे असतील त्यामध्ये पण आपण प्रवेश घेऊ शकतो आणि त्यामध्ये पण आपल्याला फीमध्ये सूटही भेटत असते. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे ज्या कुटुंबाचे उत्पन्न एका वर्षाचे एक लाखापेक्षा कमी आहे असे कुटुंबांचा यामध्ये समावेश होत असतो. तर त्यासाठी लागणारे कागदपत्र आधार कार्ड पाहिजे असतं पाल्याचं, त्याच्यानंतर जन्माचा दाखला, एका वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तहसीलदार यांचा, आणि कास्टमधून फॉर्म भरायचा असेल तर जातीचा दाखला लागत असतो, वडील किंवा पाल्याचा दोघांपैकी एकाचा कोणाचा असला तरी चालतो. तर अर्ज करण्याचा कालावधी, ह्या वर्षीची जी योजना आहे दोन हजार पंचवीस सव्वीससाठी तर तिचं चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज भरणे चालू राहील. तर मित्रांनो, व्हिडिओच्या खाली दोन लिंक दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करून तुम्ही अधिक माहिती वाचू शकता. त्याच्यामध्ये डॉक्युमेंट अजून काय काय लागतील, त्यानंतर वयाचा क्रायटेरिया कसा आहे ते पण त्यामध्ये दिलेलं आहे. सविस्तर माहिती देऊन तुम्ही वाचू शकता. तर योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते आपण बघू. तर वेबसाईटवरती ऑनलाईन ॲप्लिकेशन टॅबवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर न्यू रजिस्टर रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे, त्यानंतर जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा.
त्यानंतर इथं समोर दिलेल्या कॉलममध्ये व्यवस्थित माहिती भरायची आहे. अर्जामध्ये कोणतीही चूक झाली नाही पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. तर इथं लास्ट नेम विचारतं आहे, फर्स्ट नेम विचारतं आहे आणि मिडल नेम विचारतं आहे. त्यानंतर जन्मतारीख इथं टाकून घ्यायची. इथं तुम्ही जन्मतारीख जी टाकता ती एकदम काळजीपूर्वक टाका, कारण त्यावरूनच पुढं अर्ज हे सबमिट होत असतो. त्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मोबाईलवरती एक ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड येईल. त्यानंतर तिथं ॲप्लिकेशन I D टाकून आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. आता पहिल्यांदा लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड चेंज करा असं पॉपअप ओपन होईल. तिथं जुना पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन वेळा नवीन पासवर्ड टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. आता जो आपण पासवर्ड टाकला आहे त्यांनी लॉग इन करायचं आहे, ॲप्लिकेशन I D टाकायचा आहे. त्याच्यानंतर आत्ता जो आपण नवीन पासवर्ड सेट केला आहे तो पासवर्ड टाकायचा, कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर असा एक फॉर्म ओपन होईल. त्यामध्ये आपण भरलेली जी माहिती ती चेक करून घ्या. त्यामध्ये मदर नेम एंटर करायचं आहे आपल्याला, आईचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वडिलांचं पूर्ण नाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे. इथे जन्मतारीख दाखवेन तुम्हाला, म्हणजे पाल्य किती वर्षाचा आहे. आता पहिलीला प्रवेश घ्यायचा असेल तर सहा वर्ष आणि त्याच्या पुढं वय पाहिजे, तरच ते पहिलीचा वर्गात प्रवेश मिळत असतो. आता इथं पॅरेंट स्टेटसमध्ये जनरल सिलेक्ट करायचं आहे, तिथं भरपूर ऑप्शन आहेत. त्याच्यानंतर करंट ॲड्रेसमध्ये ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे तुमचा. त्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे, गावाचे नाव सिलेक्ट करायचे आणि <clears throat> save करायचं आहे.
सेव्ह केल्यानंतर इथं सेव्ह अँड एडिट गुगल असं ऑप्शन दिसतंय, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जिथं राहता तुमच्या घराचा मॅपचं लोकेशन तिथं सिलेक्ट करायचं आहे. हे तुम्हाला तीन किलो म्हणजे तुमच्या शाळेपासून तीन किलोमीटरच्या आतमध्ये जी पण इंग्लिश मीडियम स्कूल किंवा जी पण कोणती शाळा असेल ते दाखवण्यासाठी इथं मॅपचं लोकेशन सिलेक्ट करावं लागत असतं. अशा पद्धतीनं मॅपचं लोकेशन सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह करायचं आहे. पुन्हा पुढचा टॅब घ्यायचा आहे ॲप्लिकेशनवरचा. आता इथं सिलेक्ट स्टँडर्ड, आता इथं क्लिक केल्यानंतर तीन ऑप्शन तुम्हाला दिसतील, senior K G, junior K G आणि फर्स्ट स्टँडर्ड. तर तुम्हाला ज्या पण वर्गासाठी प्रवेश घ्यायचा असेल ते तुम्ही तिथं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं धर्म विचारतंय, त्याच्यानंतर जात विचारतंय आणि काही पाल्य अपंगत्व आहे का पाल्याला ते विचारतंय. येस नो करायचं असतं तिथं. नो म्हणून आपण आधार कार्ड आहे का आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ॲन्युअल इन्कम ऑफ फॅमिली, आता उत्पन्नाचा दाखल्यावर तुमचं जेवढं उत्पन्न असेल ते इथं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ॲड्रेस प्रूफ आहे का, हो आहे. त्याच्यानंतर हँडिकॅप प्रूफ, जर पाल्य अपंग असेल तर त्याचं प्रूफ आहे का, येस नो तिथं निवडायचं आहे. इन्कम सर्टिफिकेट आहे का, येस नो तिथं निवडायचं. बर्थ सर्टिफिकेट आहे का, जन्मात दाखला आहे का, ते तिथं निवडून घ्यायचं, येस म्हणायचं आणि सेव्ह करून पुढच्या टॅबवरती जायचं. आता इथं school selection within one kilometre schools, म्हणजे तुमच्या जे आपण जे मॅपवरती लोकेशन दिलं होतं त्यापासून एक किलोमीटरच्या अंतर अंडर एखादी शाळा आहे का ते तिथं दाखवेन. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आता इथे एक किलोमीटरच्या आतमध्ये एक शाळा दाखवत आहे. अशा पद्धतीनं तुमच्या एरियामध्ये ज्या शाळा असतील तीन किलोमीटरच्या आतमध्ये, तीन किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरील शाळा पण इथं दाखवत असतात. आता इथे एक किलोमीटरच्या आतमध्ये जी शाळा दाखवते ती शाळा सिलेक्ट करून किंवा तीन किलोमीटरच्या आतमध्ये जी शाळा असेल ती शाळा सिलेक्ट करून तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. तर इथं तुम्हाला हव्या त्या शाळा निवडू शकता तुम्ही. दहा जास्तीत जास्त दहा शाळा निवडता येतात. त्यानंतर फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे आणि सेव्ह करायचा आहे. आता अर्जामध्ये जर काही चूक वगैरे झाली असेल तर ती चेंज फक्त एकदाच करता येते, म्हणजे अर्ज सबमिट करण्याच्या अगोदरच. वरती डिलीट ॲप्लिकेशन जे टॅब दिसते तिथून डिलीट करू शकता तुम्ही अर्ज आणि नवीन अर्ज भरू शकता. पण एकदा जर सबमिट केला अर्ज तर परत दुसरा अर्ज करणे शक्य होत नाही. अशा पद्धतीने आपण आर टी ईसाठी अर्ज करू शकता. आता अर्ज केल्यानंतर एक महिन्याने किंवा दीड महिन्याने त्याची सोडत होत असते. लॉटरी पद्धतीने नाव काढत असतात ते. त्यामध्ये जर आपलं नाव आलं तर आपल्याला ओरिजिनल कागदपत्र घेऊन पंचायत समिती येथे शिक्षण अधिकाऱ्या या विभागामध्ये कागदपत्राची पडताळणी करण्यासाठी घेऊन जावं लागत असतं. तर अर्ज करण्यात काही अडचण येत असेल किंवा अजून काही तुम्हाला शंका असतील तर नक्की व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये कमेंट करून विचारू शकता. त्यानंतर खाली नंबर पण दिलेला आहे, मी नंबरवरती व्हॉट्सअप करून पण विचारू शकता. धन्यवाद.